MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. है ना, इकॉनॉमीचा लई टेन्शन का? तुम्हाला नेहमीच सांगितलं हो, तर बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करू नाही आपण आणि मग होते सत्यानाश, होते का नाही? बरोबर आहे. म्हणून बेसिक कॉन्सेप्ट आपण समजून घेणं आवश्यक आहे. तर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट है ना, आर्थिक विकास ही संकल्पना जेव्हा आपण समजायचा प्रयत्न करतो, त्यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे? तर बाबा हा आर्थिक विकास होणार कसा? पण आर्थिक विकास असा शब्द ऐकला तर ज्याच्या घरी लबालब आहे, है ना, त्याचा काय आर्थिक विकास आहे का? नाही. जो फकण्यापती आहे त्याचा आर्थिक विकास, बरोबर आहे. मग राष्ट्रांच्या बाबतीत बघितलं तर जे विकसित राष्ट्र आहेत त्यांचा कायचा विकास? त्यांना फक्त मेंटेन करायचा आहे, बरोबर आहे. पण ज्यांचा विकास झाला नाही, जे फकण्यापती आहेत असे राष्ट्र म्हणजे विकसनशील किंवा अविकसित अशा राष्ट्रांचा विकास कसा करायचा याचं लईच टेन्शन, बरोबर आहे, राईट. तुम्हाला मी माहित असाल, आता गावाकडून आला असाल मस्तपैकी अभ्यास करायला MPSCचा, बरोबर आहे. आणि तुमच्या बापू तुम्हाला सांगते, बापू हे एवढेच रुपये आहेत, एवढ्यात महिना चालवाचा, नाही तर तुले पाहूनच घेतोस म्हणते ना. बिचारा बाप पोटाले चिमटा देऊन तुमचा कसा तरी सोय करते आणि तुम्ही पोट्टे वा बम शहरात येऊन फुल मजा. नाही, सगळेच नाही, जे सिरियस आहेत ते असं करत नाही. ते आपली काय बनवतात? स्ट्रॅटेजी. ते काय आपली बनवतात? स्ट्रॅटेजी, योजना. तसंच बिलकुल तसंच आपल्याला विकसनशील किंवा अविकसित राष्ट्रांसाठी आपली स्वतःची स्ट्रॅटेजी किंवा योजना बनवावी लागते. मग त्याचं थेरॉटिकल आस्पेक्ट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर आज आपण काय बघणार आहोत? आज आपण विकसनशील राष्ट्रामध्ये आर्थिक विकासाकरिता तीन प्रकारच्या ज्या व्यूहरचना, योजना, स्ट्रॅटेजी ज्या आहे, धोरण, ते आपण आज बघणार आहोत, है ना. बघायचं मग चलायचं. तर हे पहिल्यांदा आपण काय करू, एक थोडंसं उदाहरण समजून घेऊ आणि मग त्याचा अभ्यास करूया, ठीक आहे. पहिलं बघा, है ना, आपला बाप बिचारा गरीब बाप आणि तीन चुनुक मुलं, हुशार, ब्रिलियंट, जबरदस्त, है ना. एक तर समजून जा डॉक्टरच बनन, है ना, दुसरा इंजिनियरच बनन आणि तिसरा IPS officer बनन, असं समजून जा. म्हणजे बापाचे पोट्टे सनान पण बाप आहे फकण्यापती. बाप काय आहे? फकण्यापती. बापाजवळ मोजके पैसे आहेत. समजून घ्या, बापाजवळ आहेत 90 रुपये. बापाजवळ किती आहेत? 90 रुपये. बाप म्हणते, पा तिन्ही पोट्टांवा तुम्ही जबरदस्त हुशार आबे, हा तुमची काय चिंता नाही, है ना. मग मी तुम्हाला काय करतो की तिघांलेही 30-30 रुपये, काय 30-30 रुपये देऊन टाकतो बाबा. तुम्ही बापू तू डॉक्टर झालाच पाहिजे, तू इंजिनियर झालाच पाहिजे, तू IPS officer झाला पाहिजे. पोट्टे म्हणतात पप्पा टेन्शन नो, आम्ही होऊन जाऊ. पोट्टे होतात असं गृहीत धरा, गृहीत है ना, गृहीत धरा, है ना. म्हणजे याच्याजवळ काय झालं, 90 रुपये होते, त्या 90 रुपये तिन्ही पोट्ट्यांले वाटून दिले आणि तिन्ही पोट्टे सनान झाले. आता दुसरं असं तिघांले समसमान वाटून दिले, टेन्शन नाही. दुसरं असं का त्याले असं दिसलं का 90 रुपये आहेत माझ्याजवळ, 90 रुपये आहेत, पण डॉक्टर बनाले लागते 40 रुपये, इंजिनियर बनाले लागते 40 रुपये आणि IPS officer बनाले लागते 40 रुपये. आली अडचण, है ना. आहेत किती? 90 रुपये. लागतात किती? 120 रुपये. आता कोणाले देऊ? हे पोट्ट म्हणते पप्पा मायावर, मी डॉक्टर. हा म्हणते पप्पा मी इंजिनियर. हा म्हणते पप्पा मी IPS. आता तुम्हीच सांगा, बापानं कोणावर पैसे लावा? तिघांवर जर ठरवलं आणि 30-30 रुपये दिले तर कोणी काही होऊ शकते का? काहीच नाही. कारण लागणारा खर्च हा 40-40 रुपयाचा आहे, त्याच्या खाली लागला तर ते होऊ शकत नाही. बाप काय तिघांले समसमान वाटून देऊ शकत नाही, है ना. मग बाप काय म्हणते, बापू आता चान्स घ्या का? तर बापू असा ठरवते IPS officer याच्यावरच लावून टाका. हे दोन पोट्ट्याला म्हणते बे तुम्ही शांत राहा, एकदा IPS झाला का विचारूच नका, पूर्ण जनरेशन आहे की नाही? तसं नाही, हट चुकीचं काही ना काही तुम्ही लमच्या वा पोट्ट्या वा काही बी विचार करता, असं गृहीत धरा. आपण पॉझिटिव्हली विचार करू. तुम्ही असा विचार नाही करायचा कुठला चालला जनरेशन जमून जाते मग एकदा नोकरी, हट तसं नाही. आपण असा विचार करू, बाप एकदम छान विचार करते क पोट्ट एक डॉक्टर झालं क बाकीच्यांच्या तब्येता खराब झाल्या तर फुकटात, टेन्शनच नाही. बाकी दुसऱ्यांचा अजून इलाज केला, नाव लौकिक, बरोबर आहे, जबरदस्त नाव लौकिक होऊन जाईल आणि पैसे तर कमवत, आणि कमवलं का मग यांच्यावर लावत बसन आज ना उद्या. म्हणून अधिकाधिक पैसे कोणाला लावते? याले. बापू तू घेऊन घे म्हणते, है ना, घेऊन घे म्हणते, टेन्शन नाही. मग दुसऱ्यांदा लावते एखादा इंजिनियर, बाबा हा इंजिनियर झाला तर कधी फॅक्टरी उघडा, फॅक्टरी उघडा तर बाबा दुसऱ्या बी नोकऱ्या देईन, मले बी देईन, है ना, याले बी टेन्शन नाही, कामगार याले फुकटात भेटून जातील. मग याच्यावरही पैसे लावते आणि 10 रुपये म्हणते बापू तू IPS चा विचार नाही करायचा. मग psi, अबे psi नाही, तू कॉन्स्टेबल हो ह्या जन्मी, पुढच्या जन्मी पाच बसू, तुले देतो मी 10 रुपये. सध्या तर बापू या दोघांले होऊ दे. म्हणजे काय केलं, पहिल्या याच्यामध्ये त्याने तिघांना वाटून दिलं, बरोबर आहे, तिघांच्या नीड सारख्या होत्या असं गृहीत धरा, आणि तिघही समान झाले, म्हणजे विकास झाला. दुसऱ्या याच्यात असं दिसते आहेत पैसे कमी, पण डिमांड मात्र तीन तीन याच्या जबरदस्त आहे. सपोज टू बी याले पकडा प्रायमरी सेक्टर, याले पकडा सेकंडरी सेक्टर, याले पकडा टर्शरी सेक्टर, है ना. आणि असं दिसते की या दोन क्षेत्रामध्ये जर आपण दिल्या तर परवडते रे बाबा, है ना. इथं खाले भेटते, डोसाले, इथं बेसिक इंडस्ट्री काय डेव्हलप करायला होते टर्शरी नंतर पाहू, है ना. म्हणजे दुसऱ्या याच्यामध्ये त्यांनी काय केलं, डिफरन्शियल इन्व्हेस्टमेंट केलं. पहिल्या याच्यात इक्वल इन्व्हेस्टमेंट केलं, दुसऱ्या याच्यात डिफरन्शियल इन्व्हेस्टमेंट केलं. Okay fine. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये त्याने बॅलन्स्ड वेने काम केलं. काय केलं, बॅलन्स, समतोल, सगळ्यांना समसमान. आणि दुसऱ्या याच्यात काय केलं, अनबॅलन्स, अनबॅलन्स केलं, आहे ना. प्रायोरिटीनं आधी यांना दिलं, बाकीचा तू नंतर पाहत बस. तिसऱ्या याच्यात आता आहे त्याच्याजवळ 90च रुपये, याची डिमांड जी आहे, याची डिमांड आहे 60 रुपये, है ना. याची डिमांड आहे 50 रुपये, याची डिमांड आहे 30 रुपये, असं पकडा. आता आपल्याला दिसते 6 5 11, 11 न 3 14, 140, आणि आहे त्याच्याजवळ कमी 90च रुपये. मग अशा याच्यात हा का करते की बापू पोट्ट्यानो टेन्शन नको घ्या, मी तुम्हाला तिघांले जेवढं लागते ना तेवढं देईन, काय बी करीन, स्वतःले विकीन, पण देईन म्हणजे देईन. मग हा का करते, मार जोरात धक्का, घे म्हणते बापू 60, घे म्हणते बापू 50, घे म्हणते बापू 30. तू म्हणा आले कुठून? हा बेचारा घेते कर्ज, टेन्शनच नाही म्हणते, पाहून घेईन मी, पण पुष्ट करतो म्हणते, मग पुढचे पुढं पाय. तर जबरदस्त धक्का देते आणि पूर्ण घरानं असं चमकवून टाकते. लक्षात आलं का? आलं? तर तीन स्ट्रॅटेजी तुम्हाला दिसतात. एक आहे समतोल विकास धोरण, दुसरा आहे असमतोल विकास धोरण, तिसरा आहे या जोर का धक्का.
जोर से ही लगे, big push strategy. Getting the point? बघायच्या मग तिन्ही कॉन्सेप्ट समजला? ओके. तर तिघांचा थेरॉटिकल पकडू, कारण की थेरॉटिकल वाचणं याच्यासाठी गरजेचं आहे. हे तर कॉन्सेप्ट समजायची समजला, काहीच प्रॉब्लेम नाही. पण परीक्षेमध्ये असा नाही विचार आहे ना, तुझ्या बाप फकण्यापती होता, तीन पोट्टे सनान, असा विचारते का? नाही. मग थेरॉटिकल समजणं आवश्यक आहे. तर आपण थेअरीच्या कॉन्टेक्स्ट मध्ये बघून घेऊया. क्लिअर? ओके. बघा, स्ट्रॅटेजी ग्रोथ मॉडेल किंवा थेरीज है ना, डेव्हलपमेंटल स्ट्रॅटेजी ग्रोथ मॉडेल किंवा थेअरीज. पहिला आहे समतोल बॅलन्स्ड, दुसरा आहे असमतोल अनबॅलन्स्ड आणि तिसरा आहे मोठा धक्का बिग पुश. याच्यातले कोण कोण आहेत बघा, प्रत्येकाशी रिलेटेड थिंकर लक्षात ठेवणं आवश्यक आहे, कारण प्रश्न असेच विचारते है ना. तर मग पहिला आहे Ragner Nurkse, दुसरा आहे रोसेन्स्टीन Rodon, असमतोल मध्ये HW singer, आणि सिंगर म्हणजे गाणं नाही हा, नाही तर तुम्ही सिंगर असं समजा. आणि इथे आहे AO Hirschman, Albert O Hirschman. आणि इथे मोठ्या धक्कामध्ये आपण जर बघितलं तर पॉल रॉसेन्स्टीन Rodon हाच आहे तो, पण हा समतोल मधला. मग याचा ऍडव्हान्स काय आहे ते पाहूया. नंतर आहे मर्फी, श्लिफर, विष्णे, मात्सुयामा, क्रुगमॅन आणि रोमेर, हे आपल्याला बिग पुश याच्यामध्ये दिसतात. 1990s पर्यंत हा कॉन्सेप्ट चाललेला दिसतो, हा त्याच्या पूर्वीचा कॉन्सेप्ट तुम्हाला दिसून येईल. ओके, ठीक आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या काय आहे, तर गुंतवणुकीचा मेन इश्यू आहे, कारण की विकसनशील राष्ट्रामध्ये पैसा नाही, कॅपिटल नाही, कॅपिटलचा मेजर प्रॉब्लेम आहे. मग त्यांना कशा प्रकारे गुंतवावं ते सांगितलेलं आहे. गुंतवणूक सर्व आर्थिक क्षेत्रात समसमान वाटून द्या, त्यानंतर असमतोलमध्ये महत्वाच्या क्षेत्रामध्ये वाटून द्या, आणि तिसरा विपुल प्रमाणात सर्व क्षेत्रात इनिशियल लेवलवर द्या धक्का, असा तो कॉन्सेप्ट आहे. ठीक आहे, तर एक एक समजून घेऊया. पहिल्यांदा आपण बघूया कोणाला, तर समतोल याला Ragner Nurkse, त्याचा पुस्तक आहे Problems of Capital Formation in Underdeveloped Countries, कारण हे पुस्तकाचं नाव बी विचारतात ना, बरोबर आहे. म्हणून Problems of Capital Formation in Underdeveloped Countries हे त्याचं पुस्तकाचं नाव आहे. कोण होय? Ragner Nurkse. Okay, आता याच्यात बघूया काय प्रॉब्लेम आहे. तर विकसनशील राष्ट्रामध्ये सर्वात महत्वाचा प्रॉब्लेम तो म्हणजे कॅपिटल फॉर्मेशन नाही, lack of capital formation. Why?
कारण की विकसनशील राष्ट्रामध्ये सर्वात महत्वाचा प्रॉब्लेम आहे तो आहे ट्रॅप अंडर पॉवर्टी, गरिबीचं दुष्ट चक्र. मग गरिबीचं दुष्ट चक्र कसं फिरतं तर आपण बघूया. एक जर व्यक्ती असेल तर आपल्याला काय दिसतं, त्याचं पर कॅपिटा इन्कम कमी, पर कॅपिटा इन्कम कमी, गरिबांचं पर कॅपिटा इन्कम कसं राहील? कमी. आता त्याचं पर कॅपिटा इन्कम कमी आहे तर त्याला एज्युकेशन चांगलं मिळेल का? नाही. मग एज्युकेशन चांगलं नाही मिळेल तर तो स्किल्ड होईल का? नाही. मग स्किल्ड होणार नाही तर त्याला चांगली नोकरी मिळेल का? नाही. चांगली नोकरी नाही मिळाली तर त्याचं इन्कम काय राहील? कमी राहील. आला सायकल. आता कमी इन्कम आहे म्हणून त्याची पर्चेसिंग पॉवर, क्रयशक्ती कमी. पर्चेसिंग पॉवर जर कमी आहे तो जास्त ढोसाले काही घेईन का? फ्रीज घेतो, टीव्ही घेतो, हे घेतो, घेईन का? नाही बाबा, कसा तसा स्टोव घेतला तरी खूप झाला. बरोबर आहे का नाही? राईट. म्हणजे उपभोग वस्तूची मागणी कमी राहील. आता मागणीच नाही तर काय इन्व्हेस्टमेंट होणार आहे का? म्हणजे फॅक्टरी उघडतील का? है ना, फ्रीजची फॅक्टरी उघडली, एसीची फॅक्टरी उघडली, टीव्हीची, हा मोठा टीव्ही, अबे पण घेणारे कोणीच नाही तर काय नुसता शौक पाणी नाही. त्यामुळे गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळणार नाही. नो इंड्युसमेंट टू इन्व्हेस्ट, है ना. मग इन्व्हेस्टमेंटच नाही तर लो पर कॅपिटा कॅपिटल राहील. भांडवलीचं पर कॅपिटा कॅपिटल ते कमी असेल कारण की इन्व्हेस्टमेंट नाही. मग इन्व्हेस्टमेंट नाही, पर कॅपिटा कॅपिटल कमी आहे, याचा अर्थ काय तर पर कॅपिटा प्रोडक्टिव्हिटी, उत्पादकता ही कमी राहील. उत्पादकताच नाही तर ऑब्विसली दरडोई उत्पन्न, लो पर कॅपिटा इन्कम राहील. मग सायकल पुन्हा फिरली. It's a poverty trap. याला म्हणतात विशियस सायकल ऑफ पॉवर्टी, गरिबीचं दुष्ट चक्र. मग गरिबाचं दुष्ट चक्र आहे तर याला ब्रेक करावं लागेल. याला काय करावं लागेल? ब्रेक, तोडावं लागेल. तोडण्यासाठी जी स्ट्रॅटेजी आहे that is a economic development strategy for underdeveloped or undeveloped countries. तर काय करावं लागेल? बहुसंख्य उद्योगांमध्ये एकाच वेळेस गुंतवणूक, है ना. बहुसंख्य उद्योगांमध्ये एकाच वेळेस म्हणजे खूप सारे इंडस्ट्रीज असतील त्याच्यामध्ये एकत्रित गुंतवायचं. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या इंडस्ट्रीज असतील, है ना. मग पण ह्या इंडस्ट्री असल्या कशा पाहिजे ते खूप महत्वाचं आहे. तर ह्या इंडस्ट्रीज असल्या पाहिजे कॉम्प्लिमेंटरी, एकमेकांशी पूरक असल्या पाहिजे. म्हणजे एकाचा पक्का माल हा दुसऱ्याचा कच्चा माल झाला पाहिजे. म्हणजे एक फॅक्टरी सुरू झाली की दुसरी फॅक्टरी सुरू झाली पाहिजे, दुसरी फॅक्टरी सुरू झाली की तिसरी फॅक्टरी, म्हणजे इंटरडिपेंडंट फॅक्टरीज असल्या पाहिजे, परिपूरक असल्या पाहिजे, संपूरक असल्या पाहिजे. म्हणजे जसा ऊसाची शेती करतो म्हणलं आपण शेतीच्या दृष्टिकोनातून ऊसाची शेती करतो म्हणला तर मग त्याच्या बाय प्रोडक्ट नंतर ऊस, ऊसाच्या नंतर साखर बनान, गुळ बनान, मग साखरेचं मिल है ना, गुळाची भट्टी दोन सुरू झाल्या. मग साखर कुठे चालली? हॉटेलात, आहे का नाही? मस्त मिठाई बनाले, हॉटेल इंडस्ट्री. अशी एकमेकाशी पूरक असलं पाहिजे, बरोबर आहे. मग याच्यामध्ये गुंतवणूक कोणी करायची? तर डायनामिक एंटरप्रिनर्स. कोणी? डायनामिक, जे इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहेत, रिस्क घ्यायला तयार आहेत, त्यांनी करावी. किंवा नसन तर मग कोणी करावी? गव्हर्नमेंटनी करावी. तुम्ही बघा, विकसनशील राष्ट्रामध्ये, बहुतांशी विकसनशील राष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटने पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट केलेलं दिसतं. भारताच्या दृष्टिकोनातून पहा, प्रथम पंचवार्षिक योजना बघा, द्वितीय पंचवार्षिक योजना बघा, कोणी गुंतवणूक केली आहे? बरोबर, शासनाने, गव्हर्नमेंटने. Getting the point, right? ठीक आहे. वेगवेगळ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये केलेले आहे. आता एकदा या विविध इंडस्ट्री ज्या एकमेकांना परिपूरक आहेत याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर ऑब्व्हियसली सप्लाय आणि डिमांड, ऑब्व्हियसली सप्लाय आणि demand, demand and supply will automatically generated. आणि एकदा डिमांड सप्लाय हा एक्सपांड व्हायला लागला तर एक्सटर्नल इकॉनॉमी त्याच्यावर परिणाम पडतो, बाजार विस्तार होतो आणि मागणीमध्ये वृद्धी होते. एकदा बाजार विस्तार आणि मागणीमध्ये वृद्धी झाली की मग आर्थिक विकास झाला किंवा आर्थिक विकासाला गती मिळाली असं होईल. क्लिअर? लक्षात आला? मग केव्हा तोडल्या जाईल poverty trap or vicious cycle of poverty? By the huge investment in the various industry. म्हणजे प्राथमिक क्षेत्र म्हणा, द्वितीय क्षेत्र म्हणा, तृतीय क्षेत्र म्हणा, ह्या तिन्ही क्षेत्रामध्ये एकाच वेळेस पैसा ओतून द्यायचा विविध इंडस्ट्रीजमध्ये, पण त्या इंडस्ट्री कशा एकमेकांस परिपूरक असल्या पाहिजे. Getting the point, right? त्याच्यामुळे काय होईल? त्याच्यामुळे आपल्याला है ना मार्केट एक्सपान्शन आणि डिमांड एक्सपान्शन आपल्याला होताना दिसेल. क्लिअर? ठीक आहे. आता आपण त्याच्यानंतर बघूया असमतोल. समतोल बघितली, आता असमतोल याचे कोण आहे? अल्बर्ट ओ Hirschman यांचे पुस्तक आहे स्ट्रॅटेजी ऑफ economic development. पुस्तकाचं नाव आहे स्ट्रॅटेजी ऑफ economic development. यांनी सिंगरचा जो कॉन्सेप्ट होता त्या कॉन्सेप्टला एक्सपांड केलं आणि डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे. काय आहे तर विकसनशील राष्ट्रामध्ये सर्वात मेजर प्रॉब्लेम काय आहे? स्कॅरसिटी ऑफ कॅपिटल, भांडवलाचा तुटवडा आहे, है ना. त्यामुळे सर्व उद्योगात एकाच वेळेस गुंतवणूक करणं शक्य नाही. जे दुसरं उदाहरण दिलं, बापाजवळ 90 रुपये लागतात, 40-40 रुपये तिघांनी, 120 रुपये टोटल होतात, है ना. तर त्याच्यामुळे सर्व तिघा भावांना देणं शक्य आहे का? नाही. तसंच इथे एकाच वेळेस सर्व उद्योगात पैसा लावणं शक्य नाही, कारण की महत्वाचं काय आहे, जो पैसा लावतो त्याच्यापासून आउटपुट आलं पाहिजे.
कॅपिटल इतकं सफिशियंट असलं पाहिजे की त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढली पाहिजे. नाही तर नुसता धंदा लावला नाही, त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढलीच नाही तर काय फायदा? फुस्स होईल ना धंदा, बरोबर आहे, राईट? त्याच्यामुळे इन the context of, है ना, ऑप्टिमम इफिशियन्सी, त्याच्यासाठी ऑप्टिमम कॅपिटलची आवश्यकता असते, पण तेवढं नाही आहे. त्यामुळे काही क्षेत्र जे आहे ते सोडावं लागतं, ते वगळावं लागतं आणि नंतर हळूहळू मग टप्प्याटप्प्याने घेता येईल. मग पुनर्निर्धारित योजनेनुसार विचारपूर्वक असमतोल गुंतवणूक करायची. आणि कोणतं तत्व वापरायचं, है ना? प्रिन्सिपल ऑफ प्रायोरिटी, प्राधान्याचं तत्व वापरायचं. पहिली पंचवार्षिक योजना भारताची कशावर भर? कृषी, बरोबर आहे. दुसरी पंचवार्षिक योजना कशावर भर, है ना? आपल्याला दिसतं हेवी इंडस्ट्रीज, म्हणजे दिसतंय, लक्षात येत आहे, प्रायोरिटीज, प्राधान्यानुसार एक एक पंचवार्षिक योजनेमध्ये आपण काय करतो? एक एका इंडस्ट्रीला, एक एका क्षेत्राला टार्गेट करतोय. लक्षात आलंय का? आता एकाच वेळेस सर्व क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं शक्य नाही, for the sake of achieving the optimum efficiency. लक्षात आलंय? ठीक आहे. आता बघा, प्रथम गुंतवणूक क्षेत्र, इनिशियल इन्व्हेस्टमेंट एरियाज कुठले असले पाहिजे? खूप महत्वाचं आहे. इनिशियल इन्व्हेस्टमेंट एरियाज कुठले असले पाहिजे? डायरेक्टली प्रोडक्टिव्ह ऍक्टिव्हिटीज मध्ये, प्रत्यक्ष उत्पादक कार्यामध्ये असलं पाहिजे. आणि सोबतच सामाजिक भांडवल खर्च, सोशल ओव्हरहेड कॅपिटलमध्ये असलं पाहिजे, है ना? कुठला? डायरेक्टली प्रोडक्टिव्ह ऍक्टिव्हिटीज किंवा सोशल ओव्हरहेड कॅपिटल. आता इथे काय होईल? इथे ग्रेटेस्ट टोटल लिंकेज प्रोजेक्ट तो निवडावा लागेल आपल्याला. ग्रेटेस्ट टोटल लिंकेज प्रोजेक्ट, उदाहरणार्थ आपण घेऊया भारतामध्ये बेसिक इंडस्ट्रीज आहे ना, बेसिक इंडस्ट्रीज, स्टील इंडस्ट्री, याच्यावर सेकंड फाईव्ह प्लॅन मध्ये फोकस केला. याच्यामध्ये काय होतं? Total linkage. Total linkage म्हणजे backward linkage and forward linkage. आता लोह पोलाद कारखाने उघडले तर ऑब्व्हियसली बॅकवर्ड लिंकेज, खाण आहे, चुनखडी लागते, फर्नेस लागतो, या सगळ्या बॅकवर्ड लिंकेज सुरू झाल्या, बरोबर आहे? त्यांना इंजिनियर लागतात, म्हणजे कॉलेज आलं, बॅकवर्ड लिंकेज सुरू झालं. आणि इकडे फॉरवर्ड लिंकेज म्हणजे मार्केट आहे, मग त्याच्यातून रोड इंडस्ट्रीज आहे, म्हणजे रोड बनवले, ट्रान्सपोर्ट बनवला, बरोबर आहे? ट्रक लागतात म्हणून ट्रक फॅक्टरीज बनवल्या. त्याच्यानंतर त्याचं घर बनवतात, लोहामुळे घर बनवतात, पूल बनवतात, है ना? तर विविध अशी कामे आपल्याला दिसून येतात, त्याला फॉरवर्ड लिंकेज म्हणून. म्हणजे फॉरवर्ड मार्केट तयार होतं आणि बॅकवर्ड मार्केट तयार होतं. म्हणजेच काय? टोटल लिंकेज प्रोजेक्ट इथे निवडायचे आहेत. याच्यामुळे ताण येईल, प्रेशर येईल, प्रेशर क्रिएटिंग इन्व्हेस्टमेंट आहे.
पण आता याच्यासाठी महत्वाचं आहे की तो समाज सुद्धा तेवढाच सक्षम असला पाहिजे, म्हणजे स्किल्ड असलं पाहिजे, त्यांचं आरोग्य छान असलं पाहिजे, त्यांना सहजरीतीने आपल्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या ऍक्सेस करता आला पाहिजे. म्हणून सोशल ओव्हरहेड कॅपिटल याला फोकस करणं आवश्यक आहे. आणि social overhead capital is called as a self perpetuating, स्वयंचलित आहे. स्वयंचलित म्हणजे उदाहरणार्थ एकदा लोकांना छान शिक्षण द्या, जबरदस्त शिक्षण, त्यांचं आरोग्य सांभाळा, त्यांना छान शिक्षण द्यायचं, त्यांचं छान आरोग्य सांभाळायचं, डिफेन्स सिस्टीम छान ठेवायची, लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवायचं, ट्रान्सपोर्ट सिस्टीम त्यांना प्रोव्हाइड करून द्यायची, अर्बन अम्युनिटीज प्रोव्हाइड करून द्यायच्या. आता तुम्ही पाहत बसा, आता तुम्ही पाहत बसा म्हणजे बिलकुल ते कामाला लागले, छोट्या छोट्या फॅक्टऱ्या टाकल्या, फायनान्स गव्हर्नमेंट म्हणते बँक उघडली, टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी तुम्हाला चांगलं शिक्षण देईल, चांगलं आरोग्य देईल, चांगला फायनान्शियल फॅसिलिटीज देईल, मार्केट एरिया देईल, मी बिझनेस टाकणार नाही, तुम्हाला टाकायचं असेल टाका. लोक म्हणते आम्ही आहो ना, आम्ही स्किल झालो, बरोबर आहे. म्हणून सेल्फ परपेच्युटिंग, काय म्हणतात? सेल्फ परपेच्युटिंग. याचं सुंदर उदाहरण म्हणजे 1970s मध्ये तुम्ही बघा South East Asian countries, particular South Korea वगैरे यांनी याच्यावर भर दिला, चायनाने सुद्धा याच्यावर भर दिला. आणि आज China, South Korea, South East Asian countries है ना, सेल्फ परपेच्युएटिंग आहे, ताणशमन आहे, प्रेशर रिलिव्हिंग इन्व्हेस्टमेंट आहे, प्रेशर आपोआपच रिलीज, याच्यावर प्रेशर येतं कारण की एक इंडस्ट्रीला हेवी इन्व्हेस्टमेंट लागतं आणि ते गव्हर्नमेंटने घालणं म्हणजे हेवी काम होतं. पण आपल्याला काय दिसतं, इनिशियल इन्व्हेस्टमेंट एरिया दोन प्रकारचे दिसून येतात, डायरेक्टली प्रोडक्टिव्ह ऍक्टिव्हिटीज आणि सोशल ओव्हरहेड कॅपिटल आहे. खूप सुंदर संकल्पना आहे. आणि भारतातील कंटिन्युअस पंचवार्षिक योजना ज्या आहेत त्या ह्या मॉडेलवर राहिलेल्या आहेत. असमतोल, कोणत्या? असमतोल, अनबॅलन्स्ड है ना, unbalanced development strategy. Getting the point? ठीक आहे. आता आपण पाहूया तिसरी, ही 90s मध्ये वगैरे 80s to 90sच्या दरम्यान जबरदस्त पॉप्युलर झाली. अंडर डेव्हलप कंट्रीज मध्ये गरिबीचा सापळा, पॉवर्टी ट्रॅप हा इश्यू आहे. याच्यामध्ये तीन अदृश्य अडथळे आहेत असं यांचं म्हणणं आहे, है ना. याचे पहिल्यांदा बघून घे, याचे कोण आहेत? पॉल रोसेन्स्टीन Rodon यांनी बॅलन्स ग्रोथ स्ट्रॅटेजी दिली आहे. Problems of industrialisation of eastern and north eastern Europe है ना, असं त्याचं पुस्तकाचं टायटल आहे. याच्यामध्ये जे आहे तीन इनव्हिजिबल बॅरियर सांगितले. एक आहे उत्पादनाचं बॅरियर, दुसरा आहे मागणीचं बॅरियर डिमांड, आणि तिसरा आहे बचतीचं बॅरियर. याच्यामध्ये काय म्हणतो की काही उद्योगांना कार्यक्षमतेकरिता प्रथमतः विपुल मागणी लागते. जसं स्टील इंडस्ट्री आहे, लोह पोलाद कारखाना, खूप मोठं कॅपिटल लागतं, ह्यूज लागतं आणि हा बॅरियर आहे, कारण की एवढं इन्व्हेस्टमेंट शक्य नाही विकसनशील राष्ट्रामध्ये. दुसरा आहे, इतर उद्योगांनी निर्माण केलेल्या मागणीवर नवीन उद्योगांचे यश निर्भर आहे. म्हणजे एक इंडस्ट्री बनेल तर दुसरी इंडस्ट्री होईल त्याचा परिपूरक होताना, पण पहिल्यांदा ही तर इंडस्ट्री बनायला पाहिजे, हीच नाही बनेल तर ही बनणार का नाही, तर निर्भरता आपल्याला दिसून येते. हा एक बॅरियर आहे, पहिली बनणार नाही तर दुसरी होणार नाही, बरोबर आहे, राईट. तिसरा आहे, कमी उत्पन्न व कमी बचत म्हणून गुंतवणूकच कमी आहे. उत्पन्न कमी आहे म्हणून बचत कमी आहे, बचत कमी आहे म्हणून इन्व्हेस्टमेंट कमी आहे, इन्व्हेस्टमेंट कमी आहे म्हणून कॅपिटल फॉर्मेशन होत नाही, कॅपिटल फॉर्मेशन होत नाही तर प्रोडक्शन होत नाही, प्रोडक्शन होत नाही तर एम्प्लॉयमेंट जनरेट करत नाही, पर कॅपिटा इन्कम वाढत नाही, पर कॅपिटा इन्कम वाढत नाही म्हणून तो भिकारी राहते बिचारा, पॉवर्टी ट्रॅप होऊन जाते. म्हणजे तीन काय आहेत, इनविजिबल बॅरियर्स आहेत. आता हे बॅरियर्स तोडावे लागतील, हे बॅरियर्स तोडावे लागतील म्हणून इथे बहुसंख्य क्षेत्रात समावेशक समन्वयित मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी. काय म्हटलंय, बहुसंख्य क्षेत्रात समावेशक समन्वयित मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी. Comprehensive and coordinated large scale investment, जबरदस्त द्यायचा, पण कसा, इनिशियल लेवलवर, इनिशियल लेवलवर थोडासा जबरदस्त धक्का द्यायचा. गव्हर्नमेंटने कर्ज घ्या, काहीतरी करा, इन्फ्लेशनरी कंडिशन थोडीशी होईल तरी चालेल, पण एक पुश लावायला पाहिजे टू, है ना, to achieve the economic of scale and generate the positive externalities. एक इकॉनॉमिक ऑफ स्केल म्हणजे प्रोडक्टिव्हिटीची हायर लेवल आली पाहिजे आणि सोबतच मार्केट एक्सपान्शन झालं पाहिजे. त्यासाठी पहिल्यांदा जोराचा धक्का द्यावा लागेल, जबरदस्तीनं, डेलिबरेटली, है ना, मजबुरीनं, है ना, त्याच्याशिवाय ऑप्शन नाही. बघा आताही तुम्हाला दिसेल, ज्यांना गरिबीतून वर यायचं असेल त्यांना खूप मोठे रिस्क घ्यावे लागते, है ना, कुठेतरी जोराचा धक्का स्वतःला द्यावा लागतो, काहीतरी तिकडम करावी लागते, तेव्हाच कुठं ते गरिबीच्या बाहेर येऊ शकतात. अदरवाईज गरिबीच्या बाहेर येणं अत्यंत कठीण आहे. तर तीन स्ट्रॅटेजी तुम्हाला लक्षात आल्या. तिन्ही स्ट्रॅटेजीमध्ये जी हे आहे असमतोल विकास जे आहे योजना, त्यावरचे मॉडेल्स आपण सातत्याने वापरले आणि नंतर हळूहळू आपण समतोलकडे येताना गेलो. पण सोबतच असमतोल वापरत होतो तरी सुद्धा बिग पुश हा कॉन्सेप्ट आपण सेकंड 5 इयर प्लॅन मध्ये दिलेला आहे की नाही? Okay, right. तर यानुसार आपल्याला आपले 5 इयर प्लॅन समजून घ्यायचे आहेत. तर जे काही आपण 5 इयर प्लॅनचे मॉडेल पाहणार, हॅरोड डॉमन मॉडेल म्हणा किंवा नेहरू महालनोबिस मॉडेल म्हणा किंवा गाडगीळ मॉडेल म्हणा किंवा आपल्याला नंतर राव मनमोहन मॉडेल किंवा पुरा मॉडेल पण आहे आपल्याला APJ Abdul Kalam यांचं, हे सर्व मॉडेल्स जे आहेत ना, हे सर्व मॉडेल्स या थेरॉटिकल आधारावर आहे. ओके, लक्षात आलंय का? त्यामुळे हे एकदा समजलं की ते तुम्हाला समजेल.
क्लिअर? कॉन्सेप्ट क्लिअर झाला? ओके, मला वाटतं समजलं असेल. तुम्ही अभ्यास करता, मला माहीतच आहे, you are very serious candidate. तर सिरियस कॅन्डिडेटला नेहमी है ना ऑल the best.